नमस्कार, मी swapnil kamble. आज आपण मेष्टेवाडी या गावात आहे आणि ह्या दादांच्या भेटीला आलोय. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आपलं दादा?
नथुराम शंकर गुजर.
गावाचं नाव?
मेष्टेवाडी.
अच्छा, तालुका पाटण.
तालुका पाटण,
जिल्हा सातारा, बरोबर ना? आपल्याला काय त्रास होता दादा?
हे पायाची नस होती ना माझ्या, हे पाय मला सरळ टाका येत.
हा हा
2 दिवस भरपूर त्रास झाला जरा रात्रीचा.
हा हा
ही टाच आहे ना, ही टाच, ती असं टेकत नव्हती.
हा हा टेकत नव्हती का?
टेकायला गेलं की चमक भरायची एवढ्या.
हा, हा, हा. आणि पायाला सूज पण होती ना थोडीफार?
साधारण मध्ये होतीच ती.
हा हा Okay okay.
आता बिलकुल सूज नाही, काय नाही. Normal झालं ते.
हा हा हा
आता फक्त हे तर मला टेन्शन होतं.
हा हा
आता मालिश केल्यापासून ना एकदम आराम पडला.
हा हा
औषध टाइम घेतली, 2 दिवस झाले, आता चौथा दिवस.
आजचा चौथा दिवस ना?
हो.
किती टक्के फरक पडलाय तुम्हाला?
तरी 80-85%.
80-85% 4 दिवसामध्ये फरक पडलाय तुम्हाला, बरोबर ना?
4 दिवसामध्ये पडला.
चालेल चालेल, औषध चालू.
तरी अजून शक्यता वाटते तरी जरा व्यवस्थित हे कर.
हा हा असू द्या, 4 दिवसात एवढा फरक पडलाय ना, तर आणखी आपण बघू. आपलं आयुर्वेदिक औषध आहे, जरा 3-4 महिन्याचा कोर्स केला की बरोबर परफेक्ट होतो.
नाही, ते औषध तुम्ही दिले ना, त्यांनी ते फरक पडला मला.
अच्छा, आणि आपल्या मालिशने पण फरक पडला ना? त्या दिवशी एका मालिशमध्ये आपला चांगला फरक पडला.
मालिशने पण फरक पडला. एकदाच मालिश केलं, पण त्या दिवशीच मला एकदम व्यवस्थित असं वाटलं की काय झालंच नाही मला.
क्या बात आहे, क्या बात आहे. चला, thank you, thank you. हा, धन्यवाद. चालेल, आपली औषधं चालू ठेवा तुम्ही. हा, ओके, चला, thank you.
हो.